नमस्कार सर्वांना, रणजित पाटील या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत है. तो welcome है आप सभी लोगों का रणजीत पाटिल ऑफिशियल इस यूट्यूब चैनल में. आज ये हमारा पहला ही ऑफिशियल लाइव है और लाइव बस इसीलिए कर रहा हूँ की आप सभी को पता है की फिलहाल जो माहोल है, म्हणजे सध्याची कंडिशन आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो ताणतणाव वाढला होता त्याच्यावरती आणि त्याचे जे काही परिणाम आहेत जे आता सध्याला भारतालाही किंवा पाकिस्तानलाही, तसेच पाकिस्तानला मदत करणारे इतर राष्ट्रांनाही, उदाहरणार्थ जसं माहिती आहे की तुर्की आहे, तुर्की आणि अझरबैजान ह्या राष्ट्रांनी, तसं चीनही असेल, त्यांनी बघितलं आपण की भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये चीन असेल, तुर्की असेल किंवा अझरबैजान किंवा इतर इस्लामिक राष्ट्र असतील, जे काही पाकिस्तानच्या बाजूने बिनधास्तपणे उभा होती आणि त्यांना कशा प्रकारे भारताने तोंड दिलं. आज ही लाईव्ह त्याच्यासाठी. तर welcome आहे तुम्हा सर्वांचा आपल्या लाईव्हमध्ये. तर बोलण्याचा मुद्दा असा आहे की भारत आणि पाकिस्तान म्हणजे विषय सुरू झाला तो पहलगाम अटॅक बावीस एप्रिल, I think बावीस एप्रिलपासून जो पहलगामचा अटॅक झाला होता, त्यामध्ये आपल्या देशामधले जवळजवळ सत्तावीस निरपराध लोक मारले गेले होते दहशतवाद्यांच्या अटॅकमध्ये. त्यांनी जो बेछूट गोळीबार केला होता निहत्या नागरिकावरती, त्याचा बदला भारताने एक एअर स्ट्राईक केली पाकिस्तानवरती. एअर स्ट्राईक केली त्यांनी पाकिस्तानवरती, पाकिस्तानमध्ये कोणाला मारलं? जे दहशतवाद्यांचे जे अड्डे होते, जे लष्कराचे अड्डे होते तेच टार्गेट केले. इतर जे सिव्हिलियन्स होते त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान भारताने पोहोचवलेलं नाही. पण ह्याच गोष्टीचा पाकिस्तानला जबरदस्त राग आला. मग त्यांनी काय केलं, जे नेहमी करता तेच कुरघोड्या करायचा प्रयत्न चालू केला. जसं आपल्या भारताच्या ज्या जम्मू काश्मीरच्या सीमा आहेत, मग त्याच्यामध्ये कुपवाडा असेल, बारामुल्ला असेल, पूंछ असेल, अखनूर असेल, भरपूर असे जे जे पाकिस्तानच्या बॉर्डरवरती, मग उदाहरणार्थ पंजाब आहे, त्याच्यानंतर राजस्थानची सीमा, गुजरातची सीमा, या सगळीकडे बेछूट गोळीबार चालू केला. एल ओ सीच्या म्हणजे एल ओ सीचं जे आपली L O C line of control आहे ते वेगवेगळ्या पण वेगवेगळ्या पद्धतीनं डायरेक्ट फायर फायरिंगच करायचे सैनिकावरती, विचार करत होते. मग त्याच्यामध्ये कॉमन मॅन मारले गेले. एवढं अटॅक झाल्याच्या नंतर सुद्धा पंधरा नागरिक जम्मू काश्मीरमधले विनाकारण मारले गेले पाकिस्तानच्या अटॅकमध्ये. आणि विशेषतः भारताने कोणाला, त्यांचे दहशतवाद्याचे जे अड्डे होते पाकिस्तानामधले, परत मुरुदकेमधले जिथे अजमल कसाब, ज्याने दोन हजार आठचा जो टेरर अटॅक केला होता मुंबईवरती, ताज अटॅक झाला होता, अजमल कसाब, त्याने ज्याचं ट्रेनिंग तिथे झालं होतं मुरुदके, ते सेंटर पूर्ण उडूनच टाकलं, काही ठेवलंच नाही. ही आहे भारताची ताकद. आणि भारताची ताकद भारताकडे म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे, एअर डिफेन्स सिस्टीम जबरदस्त आहे भारताचा. कारण रशियन बनावटीचं एस फोर हंड्रेड ही जी एक भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आहे अतिशय अद्ययावत आहे. आणि आता सध्या चर्चा पण चालू आहे की एस फाय हंड्रेड सुद्धा परचेस करायची आणि डेव्हलपमेंट रशियाच्या आणि भारताच्या संयुक्ताने दोघं मिळून करणार आहेत. ते काही पुढं जे तुम्हाला माहीतच पडेल. पण भारताच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भारत पाकिस्तानच्या कितीतरी पटीने पुढे आहे मिलिटरीच्या हिशोबाने. भारत जगामध्ये चौथ्या नंबरवरती लागतो मिलिटरीच्या हिशोबामध्ये. मिलिटरी ताकद भारताकडे जगामध्ये चार नंबरवरती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा एवढाच उद्देश आहे, जसं की तुम्हाला माहित आहे पाकिस्तान स्वतःच्या हिमतीवरती तर काय करत नाही. जसं आतापर्यंत पाकिस्तानशी भारताचे ऑफिशियल म्हटलं तर चार युद्ध झाले, जे त्याच्यानंतर अठ्ठेचाळीसला एक युद्ध झालं, तेही पाकिस्तान हारला, ते सटला, परत तो तोंडावर पडला, तिथेही आपटला. एकोणीसशे एकाहत्तर झालं, तोही हारला. एकोणीसशे नव्याण्णव झालं कारगिलचं, तोही हारला. म्हणजे चार वेळा मार खाऊन सुद्धा पाकिस्तान सारखा सारखा भारतावर कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्याला हे माहिती आहे की फ्रंट टू फ्रंट लढून पाकिस्तान भारताला कधीही जिंकू शकत नाही, तो तिथे हारणारच आहे. म्हणून तो काय करतो, दहशतवादाचा मार्ग अपनवतो. कारण त्याला माहिती आहे दहशतवाद्यांना दिले तर त्यांचं टेरर फंडिंग होतं, हवाला मार्फत पैसे येतात आणि पाकिस्तानचं सगळं काही सुरळीत चालतं. कारण जनतेशी काही देणं घेणं नसलेलं पाकिस्तानी राष्ट्र आहे, जे हळूहळू पाकिस्तानचं नाव असंच जर त्यांनी टेररिस्टला जर संरक्षण देत राहिले, टेररिस्ट पाळत राहिले तर कब्रिस्तान पडायला वेळही लागणार नाही. कारण जगातल्या सगळ्या देशांना माहिती आहे, लहानातला लहान देश सुद्धा माहिती आहे की पाकिस्तानमध्ये आतंकवाद्यांना ट्रेनिंग दिलं जातं. टेररचा प्रमुख अड्डा म्हणजे पाकिस्तान. आपण पिक्चर बघितला असेल गदर, त्याच्यामध्ये दाखवलेलं देखील की सनी देओलने कशा प्रकारे हँडपंप उकडलेला आहे. पाकिस्तान विरुद्धच पिक्चर आहे. आणि सनी देओलचे जे पिक्चर आहे ते पाकिस्तानमध्ये बॅन केले जातात, पाकिस्तानी देओलला एंट्री नाही आहे तिकडे, कारण सनी देओल देशावरचे पिक्चर बनवतो. पण ओव्हरऑल मस्त पिक्चर असतात सनी देओलचे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जर बोलायचं झालं तर आता जे युद्धविराम तर झालेलाच आहे, सीज फायर झालेलं आहे. पाकिस्तान कसा एकदम कुत्र्यासारखी अवस्था झाली पाकिस्तानची, अमेरिकेला मध्यस्थी टाकून पाकिस्तानच्या डीजीएमओने भारताच्या डीजीएमओला फोन केला, मला आम्हाला युद्धविराम पाहिजे, कारण सगळं संपतच आलेलं होतं. अजून जर दोन दिवस युद्ध चाललं असतं तर भारतीय फौजा पाकिस्तानात गेले असते आणि पाकिस्तान पूर्ण गेला, लाहोरमध्ये तिरंगा फडकला असता. पण असो, शेवटी काय सर्वांना माहितीच आहे काय झालं ते. आणि बोलायचा महत्वाचा मुद्दा अजून जर सांगायचं झालं या बाबतीत तर पाकिस्तान ज्याची काही काहीच लायकी नाही भारताच्या समोर, त्यांनी कोणाची मदत केली? छुप्या हातानं चीनची मदत घेतली. आणि ते काय ते नाव त्याचं, ती ज्याला भारत सारखा आपला मित्र मित्र म्हणून म्हणजे म्हणतात ना, एखादा शत्रू परवडला पण असला गद्दार मित्र नको. तसंच तुर्की, ज्याला मागच्या वेळेस तुर्कीमध्ये भूकंप आला त्यावेळेस भारताने आपली एनडीआरएफची टीम, औषध, डॉक्टर्स एकदम मोठ्या प्रमाणात पाठवली, तुर्कीला फुल भरीव मदत केली होती. आणि तुर्कीनं काय केलं, भारताने केलेल्या मदतीवर मुतला. आणि पहिल्यांदा नाही, कंटिन्यू चालतच आलेलं आहे. जेव्हा जेव्हा युएन राष्ट्रामध्ये चर्चा निघली त्यावेळेस पाकिस्तानचा हात धरून पाकिस्तानच्या खांद्यावर खांदा लावून तुर्की भारताच्या विरोधात कुरघोड्या करतच आलेलं आहे. आणि तुर्कीला भारताच्या विरोधात बोलायची एक वात्रट सवय लागलेली आहे. तोच तुर्की ज्याला भारत कधीही मदत करताना मागं पुढे विचार करत नाही. आणि त्या तुर्कीनं काय केलं, त्यांचं जे सोंगर नावाचं ड्रोन होतं ते पाकिस्तानला दिलं, त्यांच्या मिसाईल दिल्या. बरं, पाकिस्तानने ते पाठवलं, कुठं पाठवलं?
भारतावरती अटॅक करायला. भारताच्या बॅलिस्टिक मिसाईलनं जे आपले डिफेन्स मिसाईल आकाश असतील उडवून टाकलं, काही सुद्धा ठेवलं नाही. शेवटी जबरदस्त प्रकारे ही गोष्ट सगळी बघितलं तुम्ही की युद्धाचं कसं काय झालं काय नाही. आणि तर आता भारताने ओळखलेलं आहे तुर्कीला. तुर्कीसोबत अजून एक छोटंसं राष्ट्र आहे अझरबैजान. अझरबैजान हे पर्यटन केंद्र आहे. भारताचे कितीतरी बुकिंग्स म्हणजे भारतीय भारतीय लोक अझरबैजानमध्ये फिरायला जातात. बरं, अझरबैजानची जी जी डी पी आहे टोटल आठ पर्सेंट जी डी पी भारतातून त्यांना मिळते. म्हणजे त्यांचं जे जी डी पी आहे टोटल अर्थचक्र, त्याच्या आठ टक्के जो पैसा येतो तो भारतातून येतो. जर भारताने जर अझरबैजान अझरबैजानवरचा हात काढला आणि तुर्कीवरचा जर हात काढला तर ह्या देशाची अवस्था काय होईल? म्हणजे तुम्हाला माहित असेल की मालदीव्स मालदीव्समधल्या मंत्र्यांनी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीविषयी कसं वक्तव्य केलं होतं आणि त्याचा बदला म्हणून त्याला जवळजवळ दोन महिन्यामध्ये सोळा हजार डॉलर सोळा हजार बिलियन डॉलरचा जवळजवळ त्यांना फटका बसला. मालदीवचं पूर्ण अर्थचक्र बिघडलं. त्याच्यानंतर त्यांनी माफी मागितली, त्या मंत्र्यांना काढून टाकलं, हे करून टाकलं, निलंबित केलं मंत्रिमंडळातून. त्याच्यानंतर आता कुठेतरी गाडी रस्त्यावर आली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर बोलायचं झालं तर तुर्की. आता भारतीय व्यापाऱ्याने तर ठरवलं तुर्कीवरून मार्बल घ्यायचं नाही. तुर्कीचे जे ॲपलचा व्यवहार चालतो, हजार दोन हजार कोटीचा व्यवहार आहे त्यांचा, तो सुद्धा व्यवहार बंद केला. ॲपल सुद्धा घेत नाही, विशेषतः पुण्यामधले जे व्यापारी आहेत त्यांनी सांगितले आम्ही तुर्कीची सफरचंद घेणार नाही, बंद करून टाकायचं सगळं. मग आता मार्बलवरती बंदी आणली, तुर्कीचा जो सफरचंदाचा व्यापार आहे तो बंद झाला. तसेच तुर्कीमध्ये जे पिक्चरचे शूटिंग होते, आता पिक्चरचे शूटिंगवाले सुद्धा म्हणले की तिथं आम्हाला सेट उभा राहायचे नाही, तर आम्हाला तिथं जायचंच नाही. कारण जो देश आमच्या देशाच्या विरोधात विरोधात दुसऱ्या देशाला सहकार्य सहकार्य करेल, कारण शत्रूचा मित्र आपला शत्रूच असतो. आणि भारतीय लोकांना आता कळून चुकलंय. तीच अवस्था अझरबैजानची देखील झालेली आहे मित्रांनो. कारण अझरबैजान आतापर्यंत जेवढं बुकिंग झालं होतं पर्यटनसाठी, सगळ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाल्यांनी अझरबैजानला जेवढ्या बुकिंग झाल्या होत्या सगळ्या कॅन्सल केल्या. कारण राष्ट्रहितापेक्षा मोठं काही नाही. आणि मोदीने तर सांगितलेलंच आहे डायरेक्ट, तिकडून जर गोळी आली तर इकडून गोळीबार नाही, गोळा टाकायचा गोळा, संपला विषय. पाकिस्तान आता चुकूनही नादाला लागू नये, कारण आतंकवाद्यानं आता जर भारतातला कुठलाही माणूस मारला तर तो ॲक्ट ऑफ वॉर समजला जाईल. त्यामुळे पाकिस्तानचं धाबा ऑलरेडी दणाणून गेलेलं आहे. पाकिस्तान चुकून जरी भारताच्या नादाला लागला तर यावेळेस पाकिस्तान राहणार नाही, लाहोरवरती तिरंगा फडकल्याशिवाय माघारी येणार नाही. त्याच्यामुळे होता येईल एवढं सावधान. पाकिस्तानियों, हिंदुस्तान से डरो, क्योंकि हिंदुस्तान तुम्हारा बाप है और पाकिस्तान जहरीला सांप है. लेकिन उस सांप का फन कुचलना हिंदुस्तानियों को अच्छी तरीके से आता है, इसलिए हिंदुस्तानियों से बच के. हिंदुस्तान जिंदाबाद. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत होतं. नमस्कार.